शूटिंगवरून परत परतत असताना मराठी अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या कारचा अपघात झालाय. mumbai च्या कांदिवली पूर्व परिसरात ही घटना घडली. दोन मजुरांना या कारनं उडवलं, यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर एक गंभीर जखमी आहे. अभिनेत्रीच्या कारचा चक्काचूर झालाय. उर्मिला आणि तिचा ड्रायव्हर देखील या अपघातात जखमी झाल्याची माहिती आहे. महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. शूटिंगवरून परतत असताना मराठी अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या कारचा अपघात झालाय. mumbai च्या कांदिवली पूर्व परिसरात ही घटना घडली. या कारनं दोन मजुरांना उडवलं, यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी आहे. या अपघातात उर्मिला आणि तिचा ड्रायव्हर देखील जखमी झाल्याची माहिती आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, अपघात नेमका काय झाला आणि सध्याची काय स्थिती आहे?
काल रात्री उर्मिला कोठारे हा आपल्या शूटिंग वरून परतत येत होत्या. साधारणतः सकाळी पहाटेच्या सुमारास हा अपघात झालेला आहे. कांदिवली पूर्वची ही घटना आहे. रात्री सकाळच्या वेळी पहाटेच्या वेळी परत येत असताना चालक त्यांची गाडी चालवत होता अशी माहिती मिळते आहे आणि त्याच वेळी जोरा भरधाव वेगात ही गाडी चालवत होता आणि त्यांनी रस्त्याच्या बाजूला असलेले दोन मजूर होते, त्यातला एक मज-, दोन्ही मजुराला धडक दिली, त्यातला एक मजूर जो आहे तो त्याचा मृत्यू झालेला आहे तर एक जखमी आहे. कारची धडक इतक्या जोरात होती की चालक आणि उर्मिला हे दोघे सुद्धा जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. या अनुषंगाने आता कांदिवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झालेला आहे आणि कारवाई करत असल्याचं पाहायला मिळते आहे. परंतु उर्मिला यांची तब्येत सुद्धा चांगली आहे, त्याचबरोबर जो जखमी मजूर आहे तो सुद्धा रिकव्हर होत असल्याची माहिती समोर येत आहे.
मनोज, नेमका अपघात कसा झाला आणि सध्या उर्मिला आणि ड्रायव्हरची सध्या तब्येत कशी आहे?
सकाळच्या वेळी हा अपघात झालेला आहे. नेमकं भरधाव वेगात जात होती, परंतु हे मजूर सुद्धा कुठे उभे होते का याची माहिती पोलीस घेत असल्याची माहिती आहे आणि या संदर्भात अजून तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर जे जखमी आहेत त्यांची तब्येत, ते रुग्णालयात उपचारासाठी दाखल आहेत, त्यांची तब्येत चांगली असल्याचं सांगण्यात येत आहे, परंतु या संदर्भात मात्र पोलिसांकडून अजून अधिकृत माहिती देण्यात येत नाहीये.
मनोज, चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं याच्यामुळे अपघात झाला की कुठलं इतर कारण आहे?
अगदी बरोबर आहे. शूटिंग करण्यासाठी रात्रभर शूटिंग सुरू असते आणि त्याच वेळेस हा अपघात झालेला आहे. परंतु नेमका चालकाची चुकी आहे की रस्त्याने जाणारे जे पादचारी मजूर होते त्यांची चुकी आहे हे अद्याप पोलिसांकडनं सांगण्यात आलेलं नाहीये. परंतु आणि यामध्ये दोघांचीही जी प्रकृती आहे ती स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे.
मनोज, अभिनेत्रीकडून काही याबद्दल सांगण्यात आलंय का? कुठे पोस्ट वगैरे करण्यात आली?
अद्याप अद्याप अशी कुठलीही माहिती समोर आलेली नाहीये, कारण घटना ही जी दुर्घटना झालेली आहे आणि यावर सविस्तर पोलिसांकडनं काही माहिती देण्यात आल्यानंतरच कोठारे यांच्याकडनं काही माहिती समोर येण्याची शक्यता आहे.
नक्कीच मनोज, सध्या ही आपण बातमी पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगूयात. अभिनेत्री उर्मिला कोठारे यांच्या कारचा अपघात झालाय. मुंबईच्या कांदिवली पूर्व परिसरात ही घटना घडली. यामध्ये दोन मजुरांना उडवण्यात आलं. यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. दरम्यान उर्मिला कोठारे आणि चालक सुद्धा जखमी झाल्याची माहिती आहे. धन्यवाद मनोज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.